जय खान्देश, जय खान्देश, जय खान्देश,
जय खान्देश, जय खान्देश, जय खान्देश.
तापी नदीचा परिसर बघू शकता, कशी तापी नदी वाहते इथे. नमस्कार, मी मोहन पाटील खान्देशमधनं बोलतो आहे. आम्ही मागच्या वेळेस व्हिडिओ बनवले होते की आपल्या खान्देशवरती कसा अन्याय होतो आहे शेतकऱ्यांवरती. तर त्या संदर्भामध्ये आपण तापी नदीच्या किनाऱ्यावरती आलेलो आहे आणि आपल्यासोबत आमचे सहकारी आहेत, पंकजदादा आहेत, संभाजीदादा आहेत आणि विशाल भाऊ आहेत. तर आपण आपल्या तापी नदीचा वापर न करता गुजरातचे लोक कसा त्याचा वापर करतात त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवतो आहे. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की 1972 साली तापी नदीवरती गुजरातमध्ये उकाई नावाचं धरण बनवलं गेलं आहे. त्याची कॅपॅसिटी आहे जवळपास 4000 स्क्वेअर किलोमीटरचा एरिया ते सिंचनाखाली आणतं. आणि आपल्या तापी नदीवरती जेवढे पण धरणं बनले असतील खानदेशामध्ये, तर त्यांची कॅपॅसिटी फक्त जास्तीत जास्त 500 स्क्वेअर किलोमीटरचा एरिया कव्हर करते. विशेष म्हणजे त्याच्यामध्ये काही धरणाचे प्रकल्प अजून पेंडिंगच आहेत, जवळपास 30-30 वर्षापासून त्यांच्यासाठी निधी उपलब्ध झालेला नाही आहे. आणि जर आपण विचार केला तर खानदेशामध्ये शेतकऱ्यांचे आत्महत्याचे प्रमाण खूप वाढलेले आहे. खानदेशामधून जवळपास 225 किलोमीटरचा एरिया पार करून तापी नदी गुजरातमध्ये जाते. गुजरातमध्ये त्याच्यावरती मोठे तीर्थक्षेत्र, त्यानंतर पर्यटन स्थळं, त्यानंतर अजून भरपूर वीज प्रकल्प वगैरे असे करून गुजरातमध्ये शेतकऱ्यांना श्रीमंत बनवण्याचं काम होत आहे. आणि आपल्या खानदेशमधनं हे पाणी मातीमोलपणे तिथे पोहोचवण्याचं काम आपलं सरकार करत आहे. याच्यामध्ये जवळपास 50 वर्षापासून जितके पण सरकार आले असतील त्यांनी खानदेशाचा शेतकऱ्यांचा कधीच विचार केलेला नाही. जे तापी नदीचं पाणी आपल्या खानदेशच्या सर्व शेतकऱ्यांना पैशावाला करू शकतं, त्यांना आत्महत्यापासून रोखू शकतं, शेतकऱ्यांच्या मुलांना नोकरी देऊ शकतं आणि विशेष म्हणजे तापी किनारी असणाऱ्या आपल्या कोळी बांधवांना रोजगार उपलब्ध करून देऊ शकतं. परंतु त्याच्यावरती कुठल्याही सरकारने आतापर्यंत विचार केलेला नाही. आणि आपल्याला खानदेशी लोकांना फक्त आणि फक्त छोटे छोटे प्रकल्प दिलेले आहेत, तर त्याच्यामध्ये फक्त तापीचं पाणी अडवण्यात आलेलं आहे, परंतु ते त्याच्यावरती मोठ्या धरणाचा विचार कधीच केलेला नाही. त्यापैकी आपण हतनूर धरण, पाडळसे धरण आणि शेळगाव बॅरेजचा जर विचार केला, त्यांची कॅपॅसिटी जास्तीत जास्त 125 ते 200 स्क्वेअर किलोमीटरचा एरिया कव्हर करते. आणि त्यांनी गुजरातवाल्यांनी जवळपास 50 वर्षापूर्वी 5000 ते 4000 स्क्वेअर किलोमीटरचा एरिया सिंचनाखाली आणून शेतकऱ्यांना सर्वगुण संपन्न केलेला आहे. म्हणजे आपण आता असं म्हणू शकतो की खान्देश उपाशी आणि गुजरात तुपाशी असं त्यांनी केलेलं आहे.
तीन.
जय खान्देश भाऊसो, मी संभाजी पाले. तापी नदीचा उपयोग हा फक्त सुरत आणि गुजरात या राज्याला जास्त होत आहे, म्हणजे गुजरात राज्याला जास्त होतो आहे आणि महाराष्ट्राला कमी होतो आहे. याचं कारण का? कारण की आपल्या तापी नदीवरती फक्त हातनूरला फक्त एक धरण बांधलं गेलेलं आहे आणि त्याचा उपयोग फक्त तिथं औष्णिक विद्युत केंद्र आणि ऑर्डर्स फॅक्टरी यांच्यासाठी जास्त उपयोगात येत होतो. पण त्याचा उपयोग शेतकऱ्यांसाठी कमी आणि व्यापारासाठी म्हणजे औष्णिक विद्युत केंद्र आणि दीपनगरला विथ आपलं वरणगाव फॅक्टरी यांना खूप त्याचा फायदा होत आहे, पण शेतकऱ्यांना कमी होतो. कारण त्याचं कसं, त्याच्यानंतर आता त्यांनी शेळगाव बॅरेज इथं त्यांनी नवीन धरण बांधण्याला सुरुवात केलेली होती आणि ते आता परिपूर्ण होण्याच्या मार्गावरती आहे. तरी ते जर पूर्ण झालं तर त्याच्यापासून शेतकऱ्यांना खूप फायदा होईल. आणि आताच तिथं सरकारतर्फे, आता चालूच्या सरकारतर्फे तिथं काहीतरी कोटी रुपये मंजूर करून शेतकऱ्यांसाठी ते प्रकल्प पूर्णत्वास नेण्याच्या मार्गावरती आहेत. आणि ही तापीचं पाणी जे आहे, हे तापीचं पाणी खान्देशला कमी पण गुजरात राज्याला याचा वापर जास्त होतो, म्हणजे फायदा जास्त होत आहे.
तीन.
तरी आपली हिंदवी स्वराज्य सेनेतर्फे महाराष्ट्र सरकारला आणि आपले खान्देशचे जेवढे पण लोकप्रतिनिधी आहेत यांना विनंती आहे की खान्देशी लोकांना तुम्ही जसं काही छोट्याशा डबक्यामध्ये बेडूक असतं, त्याला असं वाटतं की बेडकाला की त्या डबक्या एवढंच जग आहे तसं करून ठेवलेलं आहे. तर त्या डबकाच्या बाहेर खान्देशी लोकांना आणा आणि त्यांना त्यांची कॅपॅसिटी दाखवा की आपल्याला पाण्याची किती गरज आहे. जर 50 वर्षापूर्वी ह्याच तापी नदीचा वापर गुजरातवाले करू शकत होते तर आतापर्यंत आपण फक्त 500 स्क्वेअर किलोमीटरच्या एरिया सिंचनाखाली आणू शकलो नाही. आपण किती मागे आहेत आणि आपण किती मागासलो आहे तर याचा थोडा तुम्हाला अंदाज येऊ द्या. लक्ष द्यायचं असेल तर तुम्हाला तापी नदीवरती कमीत कमी उकई धरण जे गुजरातमध्ये आहे त्याच्या कॅपॅसिटीचं धरण तुम्हाला बांधावं लागेल, तरच तुम्ही शेतकऱ्यांचा आशीर्वाद घ्याल, नाहीतर शेतकऱ्यांचा शाप तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही.